हॅलो फ्रेंड, तीन चार दिवसापूर्वी मी एक पार्सल मागवलेलं, एक म्हणजे दोन चार मागवलेले होते. तर त्यातलं हे आपल्याला पार्सल भेटलेलं आहे तिन्हीच्या तिन्ही पण. आणि एक होतं ते पेनाचे डाग जे असतात ते काढण्यासाठी पण मागवलेलं होतं, ते तर घेतलं मी, साईडला ठेवलं. आणि हे बेडशीट मागवले होते. आपलं नवीन बेड आहे, त्याच्यावरती नवीन बेडशीट मागवायचे ते बरेच दिवस मला चाललं होतं, पण जुनेच बेडशीट टाकून मी बेड जुना झाला तरी पण मी काही नवीन बेडशीट मागवले नाही. फायनली मी आता हे बेडशीट मागवलेले आहेत, पाहूयात. ऑनलाईन मागवलेत पहिल्यांदाच मी बेडशीट. तर ऑफलाईन तर मला बिलकुल चांगले भेटले नाही आणि जे जसे पाहिजे होते तसे तर बिलकुलच भेटत नव्हते. जे साईडने इलॅस्टिक असतात ते पाहिजे होते मला, त्यासाठीच ऑनलाईन मागवले मी बेडच्या साईजनुसार. आणि ह्याचा कलर जो मी मागवला होता तो मला वाटलाच नाही आहे, पण टाकल्यावर छान वाटलं होतं म्हणून मी ते ठेवून दिलेलं आहे. चला तुम्हाला दाखवते मी बेडवर टाकल्यावर हे कसे वाटतात बेडशीट. त्याच्यासारखं
प्लास्टिक वाला हमारे पास ना.
हमको नॉन इलास्टिक ज़्यादा अच्छा है. इलास्टिक वाले में बहुत ज़्यादा टाइम लगता है.
उसको है क्या वो?
पिलो
हाँ है पिलो वाला.
पिलो नहीं, उसमें वो है क्या?
क्या बिना इलास्टिक की ये अच्छा है.
ये टेडी बियर है नॉर्मल. It's cat.
It's also
हा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये थोडासा हा छान आहे जरा,
Wow,
ये बहुत
आपण टाकून पाहूयात. हाच मला बरा वाटला, बाकीचे नाही कलर चांगले वाटले.
cat. बस इधर तो हाथ में
बिल्ली वो
पहले वाला
असं दाखव ना, दोन्ही हात पकडून सजी दाखव ना एक मिनिट.
हम्म
ओ छोटे वाटतात हे तर मला खूप.
हम्म
ह्याच्यावर बसेल का साईज आपल्या बेडवरती?
अरे बहुत बड़ा है इलास्टिक.
टाकून बघा मग.
चला मग बघूयात आधी टाकून.
पहले ये
हा तेच टाकूयात,
निघत आहे पण ते.
ऐसे डालेंगे, बैठेगा मम्मा.
चल लावून पाहूयात आधी. एक तर बसत पण नाही व्यवस्थित आणि
ये तो निकलने लगा निकलता है.
हम्म.
ऑलरेडी फाटके.
ये तो भी स्टैच है बस.
हे तर बघ कसं झालं हे, तो कॅन्सल निकाल दो.
वो वाला देखो, दूसरे वाले. और एक तो ये देखो ना इधर से कैसा अच्छा भी नहीं लग रहा थोड़ा सा.
दिसतंय तर छान आहे.
इनको कैसे
कौन अच्छा नहीं लग रहा?
ये बिल्ली अच्छा नहीं लग रहा,
अच्छा बहुत अच्छा लग रहा है, बट फटा हुआ है और थोड़ा सा छोटा भी है, छोटा है.
पता कहाँ से है?
हम्म चलो निकालो
छोटा है ना, देखना इधर से कैसा लग रहा है.
हाँ जरा सा पता है.
अभी हम दूसरा देखेंगे.
निकालो निकालो.
क्या
हा टाकून बघूयात, बघूयात ना.
शायद और
क्या
हा टाकून बघूयात, बघूयात ना.
शायद और
क्या?
ये वाला हमसे गलत लगा है, ये बाजू नीचे आएगी, चलो नीचे लगा दे.
आखिरी बात।
जे बेडशीट मला आवडलं ते बेडशीट बेडवरती बसत नाही आणि जे हे मला नाही नव्हते जास्त आवडले, कारण लहान बाळ असतात आणि जरा थोडेसे फाईटवाले आहे त्याच्यामुळे. तर चला it's okay, छान वाटत होते जरा टाकल्या, फ्रेश पण वाटत होते म्हणून मी ठेवलेलं आहे. तो एक आहे बेडशीट, ते आपल्याला वापस करावं लागेल, जे कॅटवालं होतं ते वालं. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्याला आता ड्रायफ्रूट लाडू पण बनवायचे, त्याचा पण व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. चला, दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपल्याला बनवायचे आहे ड्रायफ्रूट लाडू. त्याच्यासाठी मी दोन दिवस झालं एक एक करून ड्रायफ्रूट आणलेलं आहे, कारण बाकी घरात काय होते आणि काही घेऊन आलेले आहे. तर इथं सगळं मी आता पावडर वगैरे केलेली आहे. ब सगळे जेवढे ड्रायफ्रूट होते तेवढे प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ अपलोड करते संपूर्ण, पण ह्यावेळेस मी डायरेक्ट बनवायला घेतल्यानंतर इथं डायरेक्ट बनवत आहे. तर हे ज जवस आहे ते पण गावाकडून आणलं होतं, ते टाकलेलं आहे मुठभर मी. तर खारी खोबरं म्हणू नका, सगळं काही घेतलेलं आहे ज्या जे आपल्याला ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठी लागणार आहे ते. आणि खोबरं पण आणलेलं आहे. हे खोबरं मी गावाकडून आणलेलं होतं, कारण इथं खूप महाग आणि चांगलं पण नसतं त्याच्यामुळे. तर खोबरं खिसायचं सगळ्यात डिफिकल्ट होतं, त्याच्यामुळं नाही का ह्यांना मी म्हटलं की चला तुम्ही थोडी तुमची जिमची पावर दाखवा, आणि मला त्यांनी सगळं खोबरं वगैरे खिसून दिलं. आणि त्याच्यानंतर मी ते मस्त बारीक करून सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे. त्यांना खायचं म्हणलं त्यांनी थोडंफार काम तर केलंच पाहिजे. तोपर्यंत सईने सगळे भांडे घासून घेतले आणि शेजूने घरं झाडून घेतले, कारण हे मी संध्याकाळी बनवत होते, पण मला वाजलेले होते नऊ साडेनऊ लाडू बनवण्यासाठी. आणि माझे जेवण वगैरे केल्यानंतर हे लाडू बनवून घेतले मी. सगळे लाडू बघू पाहू शकताय मस्त रेडी झालेले आहेत. ड्रायफ्रूट मी जास्त मोठं ठेवलं नाही किंवा जास्त बारीक पण नाही केलेलं. तर अशा पद्धतीने आपण केलेले आहेत लाडू. आता आपण त्याला नाही का पॅक करून घेऊयात डब्यामध्ये. तर चला, डब्बे मी दोन स्वच्छ धुवून पहिलेच ठेवलेले होते. तर इथे एक डब्बा घेतलेला त्याच्यामध्ये भरून ठेवले, पण मला नाही वाटत की ह्या डब्यात बसतील, पण जेवढे बसणार आहेत तेवढे मी ह्या डब्यात ठेवणार आहे. तर डब्यात काही बसले नाही हे आम्ही, त्याच्यामुळे दुसरा एक डब्बा घेणार आहे काढायला, कारण एक ते दीड महिना हे लाडू जातील, कारण मुली वगैरे कोणीच खात नाही ह्या लाडूंना, त्यांना ड्रायफ्रूट म्हणजे आवडतच नाही, का माहीत नाही काही. आणि मी पण नाही, मला पण नाही आवडत हे लाडू विडू खात बसायला, त्याच्यासाठी नाही का ह्यांच्यासाठी मी बनवून ठेवलेत. जर कुणाला आवडले तर सईशूजी ते पण खातील, असं नाही की श्रीला पण आवडले तर देईन मी त्याला पण, कारण त्याला आत्ता थोडं थोडंसं तोंडाला घातलं की त्यांनी जेवढं तोंडात घातलेलं बाहेर काढलं, तो पण खातोय का नाही का माहीत नाही. पण शेजूने मला सांगितलं माझ्यासाठी शेंगदाण्याचे लाडू बनव, तर मी तिच्यासाठी थोड्या वेळा थोड्या वेळा.